बऱ्याच वेळेला काय होतं, आपण बाहेर नाश्ता सेंटर असतो तिथे जर पोहे खायला गेलो की नाही, तिथले इतके मऊसूद असे कांदा पोहे असतात. तर ते कसे बनवायचे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला काय करायचं बघा सांगते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यानंतर ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं भाजलं की ह्यामध्ये आपल्याला आता शेंगदाणा टाकून घ्यायचा आहे. शेंगदाणा चांगलं रोस्ट करून घ्यायचं आहे ती तेलामध्येच. नंतर ह्यामध्ये मोठं दोन बारीक चिरलेलं कांदा, चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्या, कारण आपल्याला झणझणीत कांदा पोहे बनवायचा आहे ते ते टाकायचं आहे आणि कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कचकच लागली नाही पाहिजे, शिजलं पाहिजे हा कांदा. त्याच्यामध्ये आता एक चमचा हळद टाकून घेऊया. थोडीशी धणेपूड पण टाकली आहे बरं का. नंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदे पोहे केल्यानंतर थोड्या वेळाने असे ते कडक पडायला लागतात. ते तसं होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे चिमूटभर साखर टाकायची. आता हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि दोन पाण्यानं पोहे स्वच्छ धुवून घेतलं. त्यातलं पाणी काढल्यानंतर बघा किती मोकळं फडफडीत पोहे झालेलं आहे ती. हे आता कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे ती आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे बरं का. नंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. अजून एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. ह्याच्यावरती ताट झाकून एखाद मिनिट फक्त वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपलं सातारी स्टाईलमध्ये केलेलं पोहे तयार झालेलं आहे ती झणझणीत आणि मोकळं फडफडीत. आता हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. ह्याच्यावरती बारीक शेव, खिसलेलं खोबरं, कोथिंबीर भुरभुरायचे. नंतर ह्याच्यावरती लिंबू पिळून सोबत एक मिरची घ्यायची तळलेली. बघा किती मस्त असं कॉम्बिनेशन लागते. नक्की ट्राय करून पहा ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली सातारा स्टाईलमध्ये कांदा पोह्याची रेसिपी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.